सुस्वागतम लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सिंधू ही रत्नपारख्यांच्या घरातून बाहेर गेली असल्यामुळे आता सावी ही रडत असते. तेव्हा राजश्री आता सावीची समजूत घालू लागते आणि म्हणते की बाळा तू शांत हो आणि तुला काही खायचं का? तर ऋतुजा म्हणते की सततच ती खातच असते ना. ऐकून रत्नाकर आता ऋतुजाला गप्प करतो. त्यानंतर राजश्री ही सावीचे डोळे पुसते. तर ऋतुजा म्हणते की अगं बाई बघा बघा. तर आता वेणूसुद्धा सावीला गप्प बसण्यासाठी सांगतो. वेणू म्हणतो की बाबा बोलले ना तर डॉक्टर काकू नक्की येतील. सावी म्हणते की मला जर बरं नसलं ना तर आई मला कधीच सोडून जात नाही. सावी म्हणते मला बरं नसताना आई आज आश्रमात कशी गेली? राजश्री म्हणते की चला आता वेणू आणि सावीला दोघांनाही मी माझ्या हाताने भरवणार आहे. तेवढ्यात अन्वी तिथे येते आणि सावीला म्हणते की का रडतेस बाळा? तर वेणू म्हणतो तिला भूक लागली आणि आईची आठवण येते. तर राजश्री म्हणते की तिला भूक लागली ना म्हणून ती रडते. तेवढ्यात मधू आता वेणू आणि सावीसाठी नाश्ता घेऊन येते. तर सावी म्हणते मला हे नकोय, कारण माझी आई मला नेहमी उपमा बनवून देते. राजश्री म्हणते की ठीक आहे सावी, मी तुझ्यासाठी उपमा बनवून आणते, त्याची काहीच गरज नाहीये. मधू म्हणते की सावी, वेणू जे खातोय ना ते खायला तुला काहीच अडचण नाहीये. तर आता अन्वी लगेच मधूला म्हणते की मधू मामी तू तिच्यावर का ओरडतेस, तुला सिच्युएशन माहीत आहे ना? अन्वी म्हणते की तुला राघव मामाचा राग येतोय का आणि तो राग तू सावीवरती काढतेस का मधू मामी? अन्वी म्हणते की नक्कीच तुला असं वाटतंय की राघव मामा आणि सिंधू मामीची जवळीक होईल आणि त्यामुळे ते अजून जवळ येतील, बरोबर आहे ना मधू मामी? अन्वी म्हणते की राघव मामा आणि सिंधू मामीचा बॉन्ड मग अजूनच पक्का होईल आणि त्याचीच तुला भीती वाटते ना. तू एक काम कर, तू डायरेक्ट राघव मामाकडे जाऊन बोल. इथे अशी सावीवर चिडून तुझ्या प्रॉब्लेमचं तुला सोल्युशन मिळणार नसल्याचे आता अन्वी ही मधूला सांगते. तेवढ्यात काकू अन्वीला म्हणते की अन्वी गप्प बस. अन्वीची बोलणे ऐकून आता मधूला उपरती झालेली असते आणि मधू विचार करते की बरोबर आहे अन्वीचं आणि या लहान मुलीची काय चूक आणि मी तिच्यावरती का ओरडते. आणि लगेच मधू ही आता सावीची माफी मागते. तेव्हा चष्मा काढत काकू म्हणते की राणी, सावीची माफी मागण्याची अजिबात गरज नाहीये. अन्वी म्हणते की काय झालं आजी, काही लोकांना तर रिअलाईज झालं पण काही लोकांना रिअलाईजसुद्धा होत नाहीये. तर काकू म्हणते की अन्वी, प्रत्येक गोष्टीत नाक खुपसण्याची काही गरज नाहीये. तेवढ्यात राजश्री म्हणते की अहो वेळ काय आणि काळ काय, तुम्ही का भांडतायत? आणि काकू आणि अन्वीला राजश्री गप्प बसायला सांगते. तेवढ्यात विनू म्हणतो की सावी, मी गेम आणलाय नवीन, आपण खेळूयात का? तेव्हा सावी म्हणते की आपण पोलीस काका आणि आईंना सुद्धा बरोबर घेऊन खेळू. ते ऐकून आता मधू आणि काकूला अजून मोठा धक्का बसतो. इकडे आता सिंधू ही पोलीस स्टेशनमध्ये बसलेली असते. तेवढ्यात सिंधूला जेवण येते. तेव्हा सिंधू म्हणते नकोय मला हे, अहो माझी मुलगी 8 वर्षाची आहे आणि तिला बरं सुद्धा नाहीये, तेव्हा मला घरी जाऊ द्या.
सिंधू म्हणते की तुमच्यात काही माणुसकी शिल्लक आहे की नाही? तेव्हा ती पोलीस कॉन्स्टेबल म्हणते की मुकाट्याने जे दिलंय ना ते गिळ, नाहीतर ते सुद्धा मिळणार नाही. तर सिंधू म्हणते नकोय मला. सिंधू म्हणते की माझ्या मुलीला भेटल्याशिवाय मी अन्नाचा एक कणही घेणार नाहीये. पोलीस कॉन्स्टेबल म्हणते की तुझी मर्जी, राहा मग उपाशी. तर आता इकडे रत्नाकर आणि राजश्री वेणू आणि सावीला घेऊन त्यांच्या बेडरूममध्ये कॅरम खेळू लागतात. तर आता सावीला खूप आनंद झालेला असतो. सावी म्हणते वेणू तुला तुझ्या बाबांनी कॅरम आणून दिला ना? तर वेणू म्हणतो हो. तर राजश्री म्हणते की सावी तुला आजी आजोबा आवडतात का? तर सावी म्हणते या घरातले तुम्ही दोघेच माझे फेवरेट आहेत. ते ऐकून रत्नाकर आणि राजश्री खुश झालेले असतात. तर तेवढ्यात मधू तिथे येते. तर आता राजश्री लगेच सावीचा किस घेते. ते बघून आता मधू म्हणते की मामी वेणूसुद्धा तुमचा नातू आहे, तर उठून उभा राहत. राजश्री म्हणते की आम्ही त्याला कधी नाकारलंय का? मधू म्हणते की सावी आल्यापासून तुमचं वेणूकडे दुर्लक्ष होतंय. मधू म्हणते की मला ते दिसतंय म्हणून मी तुम्हाला बोलले. तर राजश्री म्हणते की मधू तुझ्या उजव्या डोळ्यावर तुझा जास्त विश्वास आहे की डाव्या डोळ्यावर? मधू म्हणते हा काय प्रश्न आहे? राजश्री म्हणते की हेच तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर रत्नाकर म्हणतो की या दोन्हीही नातवांवर आमचं सारखंच प्रेम आहे राणी. तर तेवढ्यात राणीला राग येऊन राणी निघून जाते. तर रत्नाकर म्हणतो की राजश्री जाऊ दे तिला. एवढ्यात सावीला जोराजोराने खोकला येऊ लागतो. तर राजश्री म्हणते की पाणी आणू का सावी, तुला काय झालंय? आणि एवढ्यात सावी लगेचच बेशुद्ध पडते. तर रत्नाकर राजश्री खूप घाबरतात आणि इकडे लगेच मधू ही डचकून उठते आणि सावी अशी हाक मारते. त्यानंतर आता मधू हात जोडून त्या पोलीस कॉन्स्टेबल समोर येते आणि म्हणते की मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, प्लीज मला माझ्या मुलीकडे जाऊ द्या आणि तिला एकदा तपासू द्या. तर पोलीस कॉन्स्टेबल काही ऐकण्याला तयारच नसतात. पोलीस कॉन्स्टेबल म्हणतात तुला तुझ्या मुलीला भेटता येणार नाही. तर सिंधू म्हणते की मला माझ्या मुलीला भेटायची गरज आहे आणि मी डॉक्टर आहे, सावीचं बरं नाही आहे, मी तिला तपासेन तरी. तर पोलीस कॉन्स्टेबल गुपचूप आता सिंधूला तिच्या जागेवर बसायला सांगतात. तर आता इकडे सिंधू विचार करते की असं गप्प बसून काही होणार नाही, आता सिंधूच तुला काहीतरी करावं लागेल. एवढ्या सिंधूची नजर शेजारीच उभे असलेल्या पोलिसाच्या गनकडे जाते आणि पटकन सिंधू त्याच्या कमरेची गन आपल्या ताब्यात घेते आणि सर्वांवरती रोखत म्हणते की गपचूप एकाच जाग्यावर शांत राहा. तर पोलीस कॉन्स्टेबल सिंधूला म्हणतात की गन आमच्याकडे दे. तर सिंधू म्हणते की एकाच जागेवर उभे राहा. सिंधू म्हणते की काय म्हणाला होता, तुला हवं ते कर ना, तर केलंय, आता काय करणार आहात? तर बोट करत पोलीस कॉन्स्टेबल म्हणतात की गन खाली ठेव. सिंधू म्हणते की इतका वेळ मी सांगत होते मला माझ्या मुलीकडे जाऊ दे, ऐकलं नाही ना, आता मी माझ्या मनाने करणार आणि बंदुका खाली ठेवा. पोलीस कॉन्स्टेबल म्हणतात की तू खूप मोठी चूक करते बरं का. तर सिंधू म्हणते की हे बघा मी तुम्हाला सांगते, मी गुन्हेगार नाहीये, मला फक्त माझ्या मुलीला भेटायचंय आणि ती जर एकदा मला भेटली की मी इथून निघून जाईल, तेव्हा तुम्ही बंदुका खाली घ्या. तेवढ्यात पाठीमागून DIG sir तिथे येतात आणि त्यांचा सिंधूला धक्का लागतो. सिंधूला बघताच DIG sir म्हणतात की सिंधू आणि तू इथे कशी? तर सिंधूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि सिंधू म्हणते की बरं झालं DIG काका तुम्ही आलात आणि मी तुम्हाला आता सगळं सांगते. सिंधू म्हणते की माझी मुलगी रत्न पारख्यांच्या घरी आहे आणि मला राघव तिला भेटू देत नाहीये आणि या लोकांनी कालपासून मला इथे आणून ठेवलंय, असे आता सिंधू DIG सरांना सांगते. DIG sir म्हणतात की सिंधू, पोलिसांवरती गन रोखणं कायद्याने गुन्हा आहे, ती गन अगोदर माझ्याकडे दे बरं. पटकन सिंधू ती गन DIG सरांना देते आणि सिंधू म्हणते की I am sorry, मला माहीत आहे, पण मला माझ्या मुलीला भेटायचं आहे. हात जोडत सिंधू म्हणते की प्लीज मला माझ्या मुलीला भेटू द्या. तर DIG sir सिंधूला बसावयास सांगतात आणि शिंदे पोलीस कॉन्स्टेबलला पाणी आणावयास सांगतात. सिंधू पाणी पिल्यानंतर DIG sir म्हणतात की हे बघ सिंधू, राघव आणि माझं बोलणं झालंय. सिंधू म्हणते मला सावीला भेटायचंय आणि हवं तर तुम्ही माझ्यासोबत या. तर लगेच DIG sir म्हणतात की जा तू आणि तुझ्या मुलीला भेट. तर सिंधू म्हणते काय म्हणालात सर तुम्ही? तर हसतच DIG sir म्हणतात की हे बघ, राघवला मी मिशनवर पाठवलंय, तोपर्यंत तू तुझ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढून त्यातून बाहेर ये सिंधू. तर आता ते बोलणे ऐकून शिंदे पोलीस कॉन्स्टेबलसुद्धा अवाक झालेली असते. तर सिंधूला खूप आनंद झालेला असतो आणि पळतच thank you so much असे म्हणत तो आता सावीला भेटण्यासाठी तेथून निघून जाते. तर इकडे आता राजश्री आणि रत्नाकरने डॉक्टर बोलावलेलं असतात आणि डॉक्टर आता सावीला चेक करत असतात. डॉक्टर आता सावीला तपासतात आणि म्हणतात ही मुलगी कुणाची आहे, तुमच्याकडे पाहुणी आली का? तर काकू म्हणते की आमच्या सोसायटीत राहते. डॉक्टर म्हणतात की तिचे आईबाबा कुठे गेलेत? तर रत्नाकर म्हणतो कामानिमित्त बाहेर गेलेत, तेव्हा काही प्रॉब्लेम आहे का? तर डॉक्टर म्हणतात की तसं काही सिरियस नाही, पण आईबाबा जास्त वेळ दूर राहिल्यामुळे ताप आला असावा हिला. रत्नाकर म्हणतो मी ताबडतोब फोन करून त्यांना बोलावतो. तर डॉक्टर आता सावीसाठी औषधे लिहून देतात. तर राजश्री काकूला बाहेर आणते. राजश्री काकूला म्हणते की तुम्ही आतमध्ये जे बोललात ना वहिनी, ते मला अजिबात आवडलं नाही. सावी आपली नात आहे आणि तुम्ही तिला परके कसे म्हणू शकता? तेव्हा काकू म्हणते की सावी 8 वर्षाची आहे आणि गेली 8 वर्षे मला नात आहे हे तुलाही माहीत नव्हतं आणि मलाही माहीत नव्हतं. तेव्हा ही माझी नात आहे ना, यावर माझा अजिबात विश्वास नाही, असे आता काकू राजश्रीला बोलते. मी असं कुणाबरोबरही नातं जोडू शकत नाही असे काकू राजश्रीला बोलताच राजश्री म्हणते की तुमचा सिंधूवर राग आहे वहिनी, मी मान्य करते, पण तो राग त्या लहान मुलीवर कशाला काढता? काकू म्हणते की हे बघ राजश्री, तू ही भावनेच्या भरात वाहून जाऊ नकोस. गेल्या वेळी जो त्रास झाला होता ना तसाच तुला त्रास होईल. राजश्री म्हणते की वहिनी तुम्ही काहीही म्हणा, पण माझं सावीवर प्रेम आहे आणि आता सावीची तब्येत ठीक नाहीये. राजश्री म्हणते की मी सावीची काळजी घेणार. त्यानंतर आता इकडे सिंधू ही रत्नपारखींच्या घरासमोर येते. तर तिथे अजून 2 लेडीज पोलीस ह्या उभ्या असतात. त्यांच्याकडे बघत सिंधू विचार करते की आता हे मला सावीला भेटू देणार नाही, मलाच काहीतरी करावं लागेल. तर इकडे आता हॉलमध्ये काकू वेरझऱ्या मारत असते आणि ऋतुजाला म्हणते की सिंधू आणि राघवला दूर करण्यासाठी आपले सगळे प्रयत्न फसले. ऋतुजा म्हणते खरं आहे तुमचं, आपण DNA test केली आणि वाटलं की सावी ही मंगेशची मुलगी आहे, पण ते सुद्धा आपले प्रयत्न फसले आणि सावी ही राघवची मुलगी निघाली. रेश्मा म्हणते काकू तुम्ही आता काय करणार आहात, सावीला आपली नात मानणार आहात का? ऋतुजा म्हणते राघवने आता आपल्याकडे दुसरा काही पर्याय ठेवलाय का रेश्मा?
तेवढ्यात आता नऊवारी साडी नेसून सिंधू ही रत्नपारख्यांच्या घरातून आतमध्ये जाऊ लागते. तेवढ्यात ती पोलीस लेडीज आता सिंधूला थांबवत म्हणते की ओ बाई थांबा, आणि अशा कुठे चालल्यात? तर आता काकू आणि ऋतुजासुद्धा त्या नऊवारी साडीतील सिंधूला बघतात. सिंधूने तिचा पदर डोक्यावर आणि तोंडावर धरलेला असतो. ती पोलीस लेडीज म्हणते, कोण आहे तू आणि आतमध्ये कुठे चाललात? तर सिंधू आवाज बदलून म्हणते की आत चालले. सिंधू आवाज बदलून म्हणते की छोट्या मालकिनीला भेटायचंय, मला फौजदार साहेबांनी पाठवलंय. तर ती लेडीज पोलीस म्हणते की DIG साहेबांनी का? लेडीज पोलीस म्हणते की त्यांनी का पाठवलंय? तर सिंधू म्हणते बारक्या पोरीची काळजी घ्यायला. तर पोलीस म्हणते की थांब, मी फोन करून कन्फर्म करते. आणि आता इकडे सिंधू विचार करते की बाप्पा, मी आज पहिल्यांदा माझ्या मुलीसाठी खोटं बोलते. आणि लगेच ती पोलीस लेडीज शिंदे कॉन्स्टेबलला फोन करून ते खरं असल्याचं तिला समजतं आणि लगेच सिंधू आता आतमध्ये जाऊ लागते. पदर डोक्यावर घेत सिंधू आता काकू ऋतुजाच्या पाया पडून आतमध्ये जात असताना ऋतुजा म्हणते की अगं तू आतमध्ये कुठे चाललीस? सिंधू म्हणते बारक्या पोरीची काळजी घ्यायला आतमध्ये चालली. ऋतुजा सिंधूला नाव विचारते तेव्हा सिंधू म्हणते सावित्री. तर ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, मला हा आवाज ओळखीचा वाटतोय. काकू म्हणते की आम्ही तुला कसे ओळखणार, तुझा तर चेहराच दिसत नाहीये. सिंधू म्हणते की माझं नवीन लग्न झालंय तेव्हा मी चेहरा दाखवू शकत नाही. तर रेश्मा म्हणते हे बघ, तू जोपर्यंत तुझा चेहरा आम्हाला दाखवत नाही ना तोपर्यंत आम्ही तुला कामावर नाही ठेवू शकत. तर आता ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, हिचा पदर मी काढते. आणि रेश्मा आणि ऋतुजा सिंधूला धरू लागतात. तर काकू म्हणते की तुमच्या दोघींचं काय चाललंय, इथे परिस्थिती कोणती आहे? काकू म्हणते की तुम्ही दोघी सावीची काळजी घ्यायला मदत करणार आहेत का मधुला? तर ते ऋतुजा म्हणते नाही. तर मग काकू म्हणते की DIG सरांनी तिला पाठवलंय ना, मग घेऊ द्या तिची काळजी. लगेच काकू आता सिंधूला उजव्या बाजूची उजवी खोली असल्याचे सांगते आणि पळतच सिंधू आता सावीकडे जाऊ लागते. आणि इकडे लगेचच सिंधू ही दरवाजात येऊन सावीला बघते तर सावी ही झोपलेली असते आणि विनू सावीजवळ असतो. तर सिंधूला सावीची अवस्था बघून खूप वाईट वाटते आणि पटकन सिंधू ही आता सावीजवळ येत सावीला म्हणते की सावी. आणि एवढ्यात मधू आता सावीच्या रूममध्ये येते आणि लगेच सिंधूला बघत सिंधू ही पदर झाकते. तर मधू म्हणते की थांब, मला माहीत आहे की तू सिंधू आहे. आणि मधू आता सिंधूचा पदर बाजूला करते. तर मधू आता सिंधूला म्हणते की हे बघ, राघव कधीही येईल तेव्हा तू तोपर्यंत सावीला घेऊन इथून निघून जा. तर सिंधू म्हणते तुम्ही माझी मदत का करताय? तर मधू म्हणते की त्या बदल्यात तू मला एक वचन दे की तू या घरी पुन्हा कधीही येणार नाही म्हणून. आणि लगेच मधू तिचा हात पुढे करते. तर सिंधू मधूच्या हातावर हात ठेवत म्हणते की मी प्रॉमिस करते, मी या घरी पुन्हा कधीच येणार नाही. आणि ते ऐकताच आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता सिंधूसुद्धा सावीला घेऊन तेथून निघून जाणार आहे. तर आता राघव हा सिंधू आणि सावीला कसे थांबवतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.